पण तरीही त्या घोळासहित निवडणुका जाहीर झाल्यात आणि आपण त्याला सामोरे जातो आहोत. खरं तर महाराष्ट्रामध्ये 246 नगर परिषदा आणि 42 नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. म्हणजे 3820 प्रभागांमध्ये 6859 उमेदवार नगरसेवक पदासाठी आणि 288 उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक लढतायत. पण 21-22 तारखेला निकम साहेब माघार अर्ज घ्यायचा दिवस होता. महाराष्ट्रातल्या 103 अर्ज भरलेल्या उमेदवारांनी आपले अर्ज माघारी घेतले. त्यात 100 जण नगरसेवक पदाचे उमेदवार होते आणि 3 लोक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते. आता त्यांनी माघार का घेतली हे मी सांगायची गरज नाही. त्यामुळे 103 लोक बिनविरोध निवडून आले. आता हे बिनविरोध निवडून आलेले कोण आहेत? हे सगळे भाजपचे आहेत. भाजपच्या नेत्यांचे नातेवाईक आहेत. कुणाची पत्नी आहे, कुणाची सून आहे, कुणाची मुलगी आहे, हे बिनविरोध. मला प्रश्न असा पडला, जर निवडणूक बिनविरोधच झाल्या तर लोकशाहीला अर्थ काय राहिला? जर निवडणूक बिनविरोध होत असतील तर तुमच्या मतदानाच्या अधिकाराचं काय? म्हणजे मतदानाची गरज नाही. कुणीतरी उभा राहील, कुणीतरी सांगेल, कुणीतरी माघारी घेईल, तो बिनविरोध होईल. मग यात जनता कुठं आहे? मग ही लोकशाही कसली? बरं, सगळे यांचेच नातेवाईक. मला एक उदाहरण दाखवा की या महाराष्ट्रातला एक तरी सामाजिक कार्यकर्ता बिनविरोध निवडून आलाय. मग निवडून कोण येत आहे? ही जनतेच्या भविष्याचा विकास करणारी निवडणूक आहे का यांच्या नेत्यांची कुटुंब कल्याण योजना आहे? याचा विचार कधीतरी सर्वसामान्य नागरिकांनी केला पाहिजे. कुठल्या दिशेने निघालो आम्ही? तुम्ही याच्यातलं अर्थकारण समजून घेतलंय का? हे सगळं होतं कशासाठी बिनविरोध? नगरपालिका महाराष्ट्रामध्ये 400 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी 1,25,000 कोटींचं वार्षिक बजेट आहे. पैकी मुंबई महानगरपालिकेचं 57,000 कोटी, पुणे, नागपूर, पिंपरी चिंचवड अशा महापालिकांचं 47,000 कोटी आणि 240 नगर परिषदांसाठी 30,000 कोटी वार्षिक बजेट. म्हणजे एका नगरपंचायत किंवा नगर परिषदेला वर्षाला 100 ते 500 कोटी मिळतात. मग नगर परिषदांची कामं काय? पाणी योजना आणणं, रस्ते तयार करणं, स्वच्छतेच्या गोष्टी करणं, बाजार समिती, शाळा, दवाखाने या गोष्टी आल्या म्हणजे टेंडर आलं, टेंडर आल्या म्हणजे पुरवठादार आले, पुरवठादार आला म्हणजे रोजगार आला. हे सगळं कुणाला मिळावं? आम्हाला. म्हणून निवडणुका बिनविरोध झाल्या पाहिजेत. आणि मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, जे गोलमाल करून बिनविरोध येतात ते 5 वर्ष तुमच्या विकासाचाही गोलमालच करणार. जे पैसे वाटून निवडून येतात ते 5 वर्ष वाटलेले पैसे वसूलच करणार. जे घोळ घालतात ते 5 वर्ष तुमच्या भविष्याशी घोळच घालणार, हे लक्षात ठेवा. आजच्या संविधान दिनाच्या दिवशी निश्चय करायला हवा, जो जनतेचा विकास करेल, जो आमच्या भविष्यासाठी अपेक्षित असणारं नगर आम्हाला बनवून देईल, आम्ही त्याच्या पाठीशी उभा राहू. बाकी दुसरं काही नाही. काय प्रकार आहे हा? कुठल्या दिशेला चाललोय? आज महाराष्ट्राची परिस्थिती तर अशी आहे की कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, असा प्रश्न विचारा. मला प्रश्न पडतो निकम साहेब, एक काळ होता निवडणुका आल्या की मतपत्रिका पळवल्या जायच्या, नंतर मतपेटी.